एक हिरा चमकला, भगवा केळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच राजा होऊन गेला. या जगाला शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. मोको कहा ढूंढे रे बंदे, मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलाश में, सब सांसों में मैं तेरे साथ में. या शब्दात भगवंताची ओळख करून देणारे संत कबीर, वारकरी संप्रदाय भूषण संत तुकाराम महाराज. या मातृभूमीवर रयतेचं राज्य प्रस्थापित झालं पाहिजे असं स्वप्न बाळगणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संकल्पक राजे शहाजी राजे, आपल्या आई वडिलांचं स्वप्न उराशी बाळगून राज्य प्रस्थापित करणारे, ज्यांच्या एका जन्मामुळे संपूर्ण महिना पवित्र झाला. जगात 33 कोटी देव ज्यांच्यामुळे जगात 33 कोटी देव ज्यांच्यामुळे सुखरूप आहे, पण जगात ज्यांचं आज एकही मंदिर नाही असे श्रीमंत कुलवंत ज्ञानवंत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी त्रिवार वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. मुलगा कसा असावा? येथे वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती, येथे वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. आपल्या वडिलांनी सुरू केलेला राज्यकारभार कमी न करता वाढवला, ज्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहून लोकशाहीला आचारसंहिता म्हणजे काय हे सांगितलं, ते म्हणजे संभाजी महाराज. शिवाजी महाराजांची समाधी शोधून ज्यांनी शिवरायांची जयंती साजरी करण्यास सुरुवात केली ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. स्त्री शिक्षणाच्या आराध्य दैवत सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. आणि इथे मला बोलण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्यांनी दिलं, मतदानाचा हक्क ज्यांनी मला दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गावची सकाळी साफसफाई करणारे आणि रात्री लोकांच्या मनातील खान दूर करणारे संत गाडगे बाबा. गाव हा विश्वाची नकाशा, गाव हा विश्वाची नकाशा सांगणारे संत तुकडोजी महाराज. आणि त्या सर्व थोर विचारवंतांना मी त्रिवार वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. संत महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, संत महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांचे विचार ऐकावे हाच सापडे बोध खरा, हाच सापडे बोध खरा.
अपना भी दिखाना माहौल.
थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, कुणी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा. महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. तो दिवस सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. त्या क्षणी राजांचा जन्म झाला त्या क्षणी गुलामगिरीचे सगळे पाश गळून पडले. महाराज दिवसागणिक मोठे होत होते, त्याचप्रमाणे जिजाऊ मातोश्रींचे संस्कार त्यांच्यावर घडत गेले. वयाच्या अगदी लहान वयात रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेचं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं ते म्हणजे Shivaji Maharaj. त्यांच्यासाठी मला म्हणावंसं वाटतं, हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं सामर्थ्य हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशा एवढं सामर्थ्य हवं, पाण्यात उडी मारायची असेल तर माशीसारखी कला हवी, पाण्यात उडी मारायची असेल तर माशीसारखी कला हवी, आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचं काळीज हवं, शिवबाचं काळीज हवं. महाराजांनी स्वराज्य तयार करताना असे जीवाभावाचे मावळे तयार केले की वेळ आली तर शिवबासाठी जीव देऊ, त्याच प्रकारचे ते होते. खरं सांगायचं झालं तर जात ही जन्माने नाही तर जगण्याने सिद्ध होते. माणूस जन्माने कुठल्याही जातीचा का असेना, पण त्याचं जगणं सांगतं की तो माणूस म्हणून कितपत खरा आहे. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत एकटा घुसून त्याचं मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, धाण्या वाघाला सामोर जाऊन फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, शिवाजी, शिवाजी. पाठीवर शिवाजी आणि छाताडावर संभाजी कोरलाय, पाठीवर शिवाजी आणि छाताडावर संभाजी कोरलाय आणि जीवाचं नाव भंडारा ठेवलाय. उधळला तरी बी येडकोट आणि नाही उधळला तरी बी येडकोटच.
धन्यवाद. यानंतर.